महाराष्ट्रामध्ये सध्या पारंपरिक शेतीपेक्षा फळांची शेती फायद्याची ठरते. त्यामुळं शेतकऱ्यांचा फळबागांच्या लागवडीकडे कल वाढताना देखील दिसतोय. चिकूसारखं फळ सर्वांना आवडतं आणि ते सर्व प्रकारच्या वातावरणात देखील येतं. त्यामुळं अनेक जण चिकूची बाग लावत आहेत. बाजारात चिकूला मोठी मागणी असल्यानं चिकूची बाग आर्थिक फायदा देणारी देखील ठरते. चिकू लागवडीचं तंत्र जाणून घेऊयात. अनेकदा चिकूची लागवड करताना बहुतांश शेतकऱ्यांना या लागवडीचं तंत्रज्ञान, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन याबद्दल योग्य माहिती असणं गरजेचं असतं. तसेच बहर आल्यावर योग्य वेळेत तोडणी अशा अनेक गोष्टी शेतकऱ्यांना माहिती नसतात. चिकूची लागवड केल्यावर भविष्यात येणाऱ्या उत्पन्नावर याचा मोठा फरक देखील पडू शकतो. यामुळं अगदी साध्या पद्धतीनं चिकूची लागवड कशी करावी आणि खत, पाणी यांची मात्रा काय असावी याची माहिती घेणं गरजेचं असतं. रोपांची लागवड कशी करावी? चिकूची लागवड करताना दहा बाय दहा अशा पद्धतीने करावी. चिकूचे झाड सदाहरित झाड असून सतत वाढणार आहे. दाटीच्या लागवडीचे जे आता सूत्र सुरू आहे यामध्ये हे चिकूचे झाड बसत नाही. सदाहरित वर्गातील चिकू पीक हवामान व जमिनीबाबत चोखंदळ नसून अति थंड प्रदेश वगळता सर्वच ठिकाणी उत्पन्न देऊ शकतं. उष्ण व दमट हवामानात चांगली वाढ व उत्पन्न मिळतं. ज्यादा चुनखडीचे प्रमाण असणारी व पाणथळ जमीन वगळता सर्वच प्रकारच्या जमिनीमध्ये चांगलं उत्पन्न देखील मिळतं. चिकूच्या जाती. कालीपत्ती या जातीच्या झाडाची पानं हिरवी व फळे गोल अंडाकृती असतात. फळाची साल पातळ असून गर गोड असतो. फळे भरपूर लागतात. छत्री या झाडाच्या फांद्यांची ठेवण छत्रीसारखी असते. पाने फिकट हिरव्या रंगाची असतात. फळाचा आकार कालीपत्तीच्या फळांप्रमाणे असतो, परंतु गोडी कमी असते. खत व्यवस्थापन कसं करावं? पावसाळ्यात झाडांच्या रांगांमधल्या मोकळ्या जमिनीत तागाचा किंवा दैचाचा बेवड करतात. चिकूच्या एक वर्षांच्या झाडाला अंदाजे पंचवीस किलो शेणखत व अर्धा किलो पेंड देतात. हे प्रमाण दरवर्षी पाच किलो शेणखत व अर्धा किलो पेंड या प्रमाणात वाढवत जावे लागते. दहाव्या वर्षानंतर प्रत्येक झाडाला वर्षाला पंच्याहत्तर किलो शेणखत, आठ किलो पेंड आणि अडीच किलो हाडांची भुकटी देतात. चिकूला वर्षातून दोन वेळा फुले फळे येतात, म्हणून त्याला पावसाळा सुरू होण्यापूर्वी मे मध्ये व पावसाळ्यानंतर डिसेंबरमध्ये असे वर्षातून दोन वेळा खत देतात. पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं? चिकूच्या झाडांना पाण्याचं योग्य व्यवस्थापन गरजेचं असतं. हिवाळ्यात आठ व उन्हाळ्यात पाच दिवसांच्या अंतरानं पाणी द्यावं. त्यामुळे झाडांची वाढ आणि फळधारणा चांगली होण्यास मदत होते. कोवळी पाने आणि कळ्या खाणारी अळी पानांची जाळी करून पानांवर उपजीविका करते. तसेच कळ्यांना छिद्र पाडून आतील भाग खाते. नियंत्रणासाठी पाण्यात विरघळणारी पन्नास टक्के कार्बारिल भुकटी दहा लिटर पाण्यात वीस ग्रॅम मिसळून फवारणी करावी. खोड पोखरणारी अळी सालीखालील पेशीवर उपजीविका करते. खोडावरील छिद्रातून बाहेर पडणाऱ्या चोथ्यावरून या किडीचे अस्तित्व समजते.
अळीचा मार्ग शोधून अळीचा नायनाट करावा. कीडग्रस्त फांद्या काढून जाळून टाकाव्यात. खोडावरील फांद्यावरील छिद्रे केरोसिनमध्ये बुडवलेल्या कापसाच्या बोळ्याने बंद केल्यास अळी गुदमरून मारणे शक्य होते.